नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आपण पाहू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिका जी आहे ती ऍक्शन मोडमध्ये आली आपल्याला पाहायला मिळते आणि सध्या आपण बदलापूर अंबरनाथ रोडवरती आहोत आणि पूर्व परिसरामध्ये आपण बघू शकतो जे प्रसिद्ध चारा कारचं शोरूम होतं ते या ठिकाणी जमीनदोस्त जे आहे ते करण्यात आलेलं आहे. दोन जेसीबीच्या माध्यमातून ही तोडक कारवाई या ठिकाणी कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन आपण बघू शकतो ऍक्शन मोडमध्ये आलेला आहे आणि अनधिकृत बांधकामांवरती या ठिकाणी आपण बघू शकतो ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत आणि अत्यंत महत्वपूर्ण ही कारवाई जी आहे ती शहरामध्ये सुरू आहे आणि अनेक नावं या यादीमध्ये होते, तब्बल तीनशे एक्केचाळीस नावं या यादीमध्ये होते आणि कोणाकोणावरती ही कारवाई केली जाणार तेही पाहणं आता तितकंच महत्वाचं ठरणार ठरणार आहे. कुठेतरी या कारवाईमध्ये भेदभाव होतोय असा आरोपही काही स्थानिकांच्या माध्यमातून केला जातो. यावरती कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन कुठल्या प्रकारचं स्पष्टीकरण देणार तेही पाहणं तितकंच आता महत्वाचं ठरणार आहे. ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे आणि जेवढीही या परिसरामध्ये अनधिकृत दुकानं आहेत, गाळेधारक आहेत, त्यांच्यावरती कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच आता महत्वाचं ठरणार आहे. घे ना व्हिडिओ, घे ना तू व्हिडिओ घे ना आयफोन मध्ये दादा यार, घे ना मग तू उभं ते क्लिक करतो. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन आपण बघू शकतो या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आलेला आहे आणि स्वतः मुख्य अधिकारी मारुती गायकवाड या ठिकाणी फील्डवरती उतरलेले आहेत आणि संपूर्ण आपण जर बघितलं तर शहरातील अनधिकृत बांधकाम हटविण्यासाठी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि मारुती गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण ही कारवाई या ठिकाणी कशी सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत आणि संपूर्ण आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी सज्ज झालेली आहे आणि स्वतः मुख्य अधिकारी फील्डवरती असल्यामुळे आपण बघू शकतो संपूर्ण या कारवाईला मोठ्या प्रमाणात वेग आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि ही संपूर्ण या परिसरामध्ये असणारे जे अनधिकृत बांधकाम आहे, शेड आहेत ते तोडले जातात आणि ही कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणात कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते आहे आणि नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्वसूचना सगळ्यांना देण्यात आलेली आणि आता आपण बघू शकतो ही संपूर्ण अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा आपण घेत आहोत. संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्र महाराष्ट्र सुरक्षा बलचे सगळे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि पोलीस सुरक्षा ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी संपूर्ण प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे आणि ही संपूर्ण बदलापूर शहरातली आता सगळ्यात मोठी कारवाई आपल्याला पाहायला मिळते आणि नगरपालिका प्रशासन या अनधिकृत बांधकामांच्या विरुद्ध कुठेतरी ऍक्शन मोडमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण मुख्य अधिकारी मारुती गायकवाड सर आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. सर, प्रशासन कुठेतरी ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे, काय सांगाल एकंदरीत या कारवाईविषयी?
ही कारवाई चारशे अडतीस बांधकाम आहेत, इलिगल बांधकाम आम्ही आयडेंटिफाय केले आहेत आणि त्या अनुषंगाने आमची कारवाई चालू आहे. आज दोन टप्प्यात आम्ही कारवाई करतो. एक हा तुम्ही आता बघताय ती एक एक टीम आहे माझी आणि पनवेल हायवेला एक टीम आहे माझी आणि ही अशी ही कारवाई निरंतर चालू राहणार आहे जोपर्यंत इलिगल बांधकाम संपत नाही.
सर, कशा कशा प्रकारे या कारवाईमध्ये प्रशासकीय यंत्रणेचा सहभाग असणार आहे?
नाही, सगळेच माझी टीम आहे, शंभर एक लोक आहेत माझी, सगळे नगरपालिका आमच्या रस्त्यावरती आहे. जवळपास सहा ते सात जे सी बी आहेत, दहा बारा डंपर आहेत, माझ्या फायरच्या गाड्या आहेत, माझ्या पोलीस प्रशासन आहे, आमचे एम एस एफचे गार्ड आहेत आणि कारवाई आमची व्यवस्थित चालू आहे.
सर्व कारवाई केली जाणार आहे. नक्कीच आपण पाहिलं मारुती गायकवाड यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. ते स्वतः या संपूर्ण कारवाईचा आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं की ही कारवाई केली जाणार आहे आणि संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे. दोन टप्प्यांमध्ये ही कारवाई केली जाणार आहे असं देखील कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांनी Badlapur Voice News सोबत बोलताना जे आहे ते सांगितलेलं आहे. आणि आपण बघू शकतो तात्पुरती थातुरमातुर ही कारवाई नाहीये, तर संपूर्ण आपण बघितलं तर हे जमीनदोस्त बांधकाम जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण कारवाईमुळे आपण बघू शकतो कुठेतरी जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना कुठेतरी आता आपण बघू शकतो आळा बसलेला आहे आणि ही भीती जी आहे ती सर्व अनधिकृत बांधकामांचे जे मालक आहेत त्यांना बसलेली आहे. मोठ्या प्रमाणात लोकही या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. प्रचंड मोठी यादी होती, एका प्रसिद्ध वृत्तपत्राच्या माध्यमातून ही यादी जी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आणि आता आपण बघू शकतो बदलापूर शहरामध्ये ही कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत.
जेसीबीचे दोन जेसीबी या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. ही कारवाई या ठिकाणी कशा प्रकारे सुरू आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि शहरात जिथे जिथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम आहे तिथे ही कारवाई केली जाणार. जेव्हा आम्ही मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांच्याशी संवाद साधला, त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की दोन टप्प्यामध्ये ही कारवाई आम्ही करत आहोत आणि जिथे जिथे अनधिकृत बांधकाम आहे तिथे ही कार आम्ही करणार असं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. आता आपण बघू शकतो, गाडी घे, गाडी घे, गाडी, चावी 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 हे या खिशात. आपण पुढे जाणार आहोत आणि मगाशी जो प्रश्न आपण उपस्थित केलेला की या कारवाईमध्ये भेदभाव होतोय, एकीकडे जे मराठी उद्योजक आहेत त्यांच्या गाळ्यांवरती कारवाई केली जाते, परंतु मोठे मोठे जे हॉटेल धारक आहेत त्यांच्या दुकानांवरती कारवाई केली जात नाही, असा प्रश्न आपण मगाशी उपस्थित केलेला. आणि आता आपण बघू शकतो मारुती गायकवाड जेसीबी घेऊन त्याच हॉटेलच्या दिशेने निघालेले आहेत. तर ही कारवाई पारदर्शकपणे केली जाणार का, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव होतोय तेही पाहणं तितकंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि कशा प्रकारे आता कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून ही कारवाई होते त्याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत. ही संपूर्ण कारवाईची दृश्य अपडेट जे आहे ते आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि कुठेतरी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन आता कशा प्रकारे ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहेत आणि या कारवाईमुळे कुठेतरी जो बदलापूर शहरामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू होता, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जे अनधिकृत बांधकामं जी आहेत ती वाढत होती, आता ती कुठेतरी थांबणार आहेत का ते पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि थांबव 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 आता आपण इथे बघू शकतो, पुढे लावा गाडी. या परिसरात जी अनधिकृत बांधकामं आहेत त्यांच्यावरती आता ही कारवाईची टांगती तलवार आपल्याला पाहायला मिळते. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून काही वेळ देण्यात आलेला आणि जे सामान आहे त्यांना ते काढण्यासाठी सांगितलेलं. आता आपण बघू शकतो नगरपालिकेचा हा जेसीबी या अनधिकृत बांधकामांवरती पडणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि आपण बघू शकतो हा जो समोरचा रजा फर्निचर आहे त्याच्यावरती ही कारवाई होणार आहे. आणि आपण बघू शकतो आतमध्ये आपण जर पाहिलं तर लाखो रुपयांचं मटेरियल आपल्याला आतमध्ये पाहायला मिळते, लाखो रुपयांचं सामान आपल्याला आतमध्ये पाहायला मिळतंय. त्याच्यावरती आता ही कारवाई केली जाणार का? कारवाई नक्कीच केली जाणार आहे. जेसीबी आता आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा इथे येऊन थांबलेला आहे आणि लवकरात लवकर सगळं सामान इथून काढून देण्याची जी आहे ती मागणी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मी माझं नगरपालिका प्रशासन कुठेतरी या ठिकाणी आक्रमक झालेलं आहे. ऍक्शन मोडमध्ये नगरपालिका प्रशासन आपल्याला पाहायला मिळते. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर, आदेशानंतर आता आपण बघू शकतो सध्या आपण बदलापूर पूर्व जो रस्ता आहे, बदलापूर अंबरनाथ रस्ता, कार्मेल शाळेच्या समोर आपण बघू शकतो ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत आणि या संपूर्ण कारवाईची संपूर्ण लाईव्ह अपडेट, लाईव्ह माहिती आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. मोठ्या प्रमाणात बदलापूर शहरामध्ये अनधिकृत बांधकामं जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता आपण बघू शकतो आतमध्ये संपूर्ण जे आहे ते सामान आहे, तब्बल कितीतरी लाखांचा माल आतमध्ये आहे, कारण की हे संपूर्ण दुकान आपण बघू शकतो लाखो रुपयांचं हे सगळं आतमध्ये सामान आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता याच्यावरती कारवाई होणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन आपण जर पाहिलं तर ऍक्शन मोडमध्ये आहे आणि आम्हाला थोडासा वेळ द्या असं या ठिकाणी सांग आणि आता नगरपालिकेच्या माध्यमातून या दुकानाची लाईट बंद करण्यात आलेली आहे. कुठेतरी हे मोठं नुकसान जे आहे ते आता या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. जेवढं सामान काढणे शक्य होईल तेवढं सामान काढा असं जे आहे ते कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात येतं. आम्ही तुम्हाला वेळ दिली होती परंतु तुम्ही तात्काळ हे सामान हटविलं नाही आणि आता आपण बघू शकतो या ठिकाणी नगरपालिका प्रशासन जे आहे ते ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि कुठेतरी ही संपूर्ण कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत आणि प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं होताना आपल्याला पाहायला मिळते आणि नगरपालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आपण पाहू शकतो. संपूर्ण अनधिकृत बांधकामांवरती या ठिकाणी पालिकेचा हातोडा बसतोय पाहायला मिळतं आणि कुठेतरी या कारवाईमुळे शहरामध्ये जे अनधिकृत बांधकाम सुरू होतं, कुळगाव बदलापूर नगर कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे. स्वतः मारुती गायकवाड आपण जर पाहिलं तर या ठिकाणी फील्डवरती आहेत आणि माझ्याजवळ कोणी यायचं नाही, तुम्ही कोर्टात जावा.
सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी यांनी टॅक्स टॅक्ससाठी आम्ही अप्लाय केलं. सहा महिन्यापूर्वी येऊन मोजून गेले, तेव्हा एक शब्दही बोलला नाही आम्हाला.
आणि लिगली प्लॉट आहेत आमचे.
लिगल प्लॉट आहे, तेव्हा सहा महिन्यापूर्वी टॅक्स लावला, टॅक्स लावला तेव्हा एक शब्दही बोलले नाही की तुमचं एवढं जास्त आहे किंवा कमी आहे किंवा अनधिकृत आहे, आम्ही टॅक्स लावणार नाही. टॅक्स लावताना लावला, टॅक्स भरला गेला, पैसे घेतले.
किती टॅक्स भरला तुम्ही तरी?
सत्तर हजार का ऐंशी हजार रुपये टॅक्स, सत्तर हजार टॅक्स पावती आहे, ऐंशी हजार रुपये टॅक्स भरला आणि आता बोलतात की आम्हाला हे आम्हाला खाली करायला लागेल बोलतात.
सत्तर हजार जास्त भरलंय. हे टॅक्स पावती बघा आमची.
मग हे काय झोपलेले होते का? टॅक्स काढला तेव्हा यांना सांगता येत नव्हतं का की हे लिगल आहे किंवा हे चालणार नाही म्हणून? आता बोलतात की मी आम्ही ठीक आहे बोललो, आम्ही कोर्टात जातो, कोर्टाकडनं स्टे ऑर्डर आणतो, तर बोलतात आम्ही थांबणार नाही. तर स्टे ऑर्डरसाठी यांना आत्ताच्या आत्ता आम्हाला स्टे ऑर्डर भेट
कितीचा माल आहे साधारण आतमध्ये? कितीचा किती लाखांचा माल आहे आतमध्ये?
सत्तर ऐंशी लाखाचा माल असेल सगळा. कोर्टाची स्टे ऑर्डर येऊपर्यंत तर यांनी थांबायला पाहिजे होतं. नोटीस नाही, नोटीस नाही तर नाही, वरून स्टे ऑर्डरसाठी थांबायला पाहिजे यांनी. आता बोलतात की तुम्ही माझं डोकं खाऊ नका, माझ्या समोर येऊ नका बोलतात.
कोण बोलला?
यांच्यावर कारवाई झाली म्हणून यांना कोर्टाने कारवाई यांना यांच्यावर कोर्टाने कारवाई केली म्हणून यांनी काय पण करायचं का?
काय काय बोलतात तसे?
यांनी नोटीस द्यायला पाहिजे होती ना.
बघा, टॅक्स भरलेला आहे.
हो, टॅक्स भरलेले नाही, नोटीस दिलेली नाही आणि आणि हे कर आमचं लिगल आहे. बरं, सोसायटी होती, सोसायटीमध्ये आमचं प्लॉट आहे ते. हा.
कुठेतरी मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी लोकांचंही होताना आपल्याला पाहायला मिळतं. नगरपालिका प्रशासन सांगते की तुम्ही डायरेक्ट कोर्टामध्ये जावा आणि आतमध्ये आपण जर पाहिलं तर लाखो रुपयाचा माल आपल्याला पाहायला मिळतो आणि ही कारवाई या ठिकाणी सुरू आहे. आम्ही तब्बल सत्तर हजार रुपयाचा टॅक्स भरला होता, तेव्हा नगरपालिका प्रशासन काय करत? अरे बाबा, तुमचा जीव जाईल. मी आला. आतमध्ये आपण जर पाहिलं तर लाखो रुपयांचा माल आहे, लाखो रुपयांचं फर्निचर आहे आणि ही कारवाई या ठिकाणी कशा प्रकारे केली जाते आपण बघू शकतो.
नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नगरपालिकेने तुम्हाला फटकारलं असं या ठिकाणी आपण बघू शकतो. मगाशी जे इकडचे मालक आहेत ते बोलत होते आणि यामुळे नक्की कुठेतरी आजूबाजूचे जे ही दुकानं आहेत, जे या ठिकाणी त्यांचं बांधकाम आहे, ते लोक या ठिकाणी घाबरलेले आहेत. या ठिकाणी जे तेजस, हे तेजस तेजस अरे बघ ना, हे वायरिंग कट करण्यासाठी, कारण की आतमध्ये आपण जर पाहिलं तर ही मुख्य कॅबल जोडलेली आहे, कारवाई थांबवण्यात आलेली नाहीये. ज्या कॅबलच्या माध्यमातून आतमध्ये जे आहे ते कनेक्शन देण्यात आलेलं आहे, ते कनेक्शन या ठिकाणी पहिले काढलं जाते, जेणेकरून ही कारवाई होत असताना आपण बघू शकतो कुठल्याही प्रकारे या ठिकाणी विद्युत या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आकडा टाकण्यात आलेला आहे आणि या गाळ्यांना जो विद्युत पुरवठा जो आहे तो या आकड्यांच्या माध्यमातून केला जात होता. विद्युत पुरवठा आपण बघू शकतो हे असं कसं कनेक्शन दिलंय, या प्रश्न या कनेक्शन वरती ही प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि आजूबाजूच्या दुकानात आपण जर बघितलं तर फर्निचर मॉल बाजूला जे दुकान आहे तिथेही ही कारवाई कशा प्रकारे तिकडचंही ते गाळेधारक जे आहे ते पटापट हा गाळा रिकामा करताना आपल्याला पाहायला मिळतात. कुळगाव बदलापूर नगरपालिका या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आहे. संपूर्ण ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. मुख्य अधिकारी कोणाशी बोलत नाहीये, तुम्ही डायरेक्ट कोर्टातून स्टे आणा असं ते म्हणत आहेत आणि ही कारवाई या ठिकाणी सुरू असल्यामुळे आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन कशा प्रकारे ऍक्शन मोडमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळते. तब्बल आपण बघितलं समोरचे जे हे फर्निचर दुकान आहे ते ते लाखो रुपयांचा हा माल जो आहे तो सत्तर ते ऐंशी लाखांचा हा माल असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गांजी फर्निचर म्हणून हे बदलापूरमधलं प्रसिद्ध दुकान आहे. बदलापूर अंबरनाथ पूर्व येथील अंबरनाथ रोडला असणारं हे दुकान आणि कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून ही होत असलेली अत्यंत महत्वपूर्ण कारवाई आणि या कारवाईमुळे आपण बघू शकतो जेवढं शक्य होईल तेवढं सामान वाचवण्याचा प्रयत्न जे आहे ते या दुकानधारकांच्या माध्यमातून केला जातोय. शेजारी आपण जर पाहिलं तर आणखीन एक हे मोठं दुकान आहे, the furniture mall म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांच्या माध्यमातून पटापट पटापट आपण जर पाहिलं तर दुकान जे आहे ते रिकामी करून जेणेकरून त्यांचा माल जो आहे तो सांगण्यात आलेला आहे. आणि ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे आपण आढावा घेत आहोत. अत्यंत महत्वपूर्ण ही कारवाई सुरू आहे, त्यामुळे धारकांमध्ये या ठिकाणी जे आहे ते
तुम्ही मा, माल बघू शकता किती माल आहे आतमध्ये.
सगळं नवीन बघू शकतो संपूर्ण.
नोटीस नाही, काय नाही. यांच्यावर कोर्टाने कारवाई केली, नगर अध्यक्ष आपला मुख्य अधिकाऱ्यांवर कोर्टाने कारवाई केली. त्या कारवाईचा बदला म्हणून हे मुद्दाम कारवाई करायला सुरुवात केली. नोटीस तर सहा महिन्यापासून सहा महिन्यापूर्वीच मोजणी करून गेले, ते सगळं बघून गेले. ते
इथे आहे त्या
सहा महिने सहा महिन्यापूर्वीच सगळं मोजून गेले. टॅक्स पावती मोजून टॅक्स लावला. टॅक्स लावला तेव्हा हे झोपले होते का? यांना माहित नव्हतं का हे अनधिकृत आहे किंवा याच्यावर टॅक्स लागणार नाही, तुम्ही बांधकाम मागे घ्या. तेव्हा काहीच सांगितलं नाही. आता अचानक तो म्हणजे स्वतःवर आलेली दुसऱ्यावर ढकलून मोकळं व्हायचं असं हे मुख्य अधिकाऱ्यांचं काम चालू आहे.
काय प्रशासनाकडे काय विनंती असेल? आता काय बोलले का? काय वेळ दिला का?
आता मी मी त्यांच्याकडे विनंती करतोय की कोर्टाकडून स्टे आणण्यासाठी मला टाइम द्या. तर मला माहित नाही, माझं डोकं आउट झालंय, मी काही मी कोणाचं ऐकून घेणार नाही. आणि त्या त्यांचे जे सुरक्षा सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांना सांगता यांना माझ्यापासून बाहेर ठेवा म्हणून, बाजूला मुख्य अधिकारी यांना माझ्यापासून बाहेर बाजूला ठेवा, मला काही ऐकून घेण्याची माझी परिस्थिती नाही म्हणून.
कोण मुख्याधिकारी?
मला आता बोलतात पाच तास दिले, पाच तासात खाली करा म्हणून सांगतायत.
नक्कीच आपण पाहिलं की त्यांनी टॅक्स भरलेला आहे, तब्बल सत्तर हजार रुपये टॅक्स जो आहे तो भरलेला आहे, परंतु आता ही कारवाई होत असताना मोठा मनस्ताप जो आहे तो या सर्व लोकांना सहन करावा लागतोय. आणि कुळगाव बदलापूर नगरपालिका जी आहे ती ऍक्शन मोडमध्ये आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो अनधिकृत बांधकामांवरती बदलापूर शहरामध्ये कारवाई सुरू आहे, त्यामुळे नक्कीच इतर जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांच्यावरती ही टांगती तलवार जी आहे ती असणार आहे. आणि हे बांधकामांवरच्या विरुद्ध आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आलेला आहे, सज्ज झालेला आहे आणि ही संपूर्ण कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत आणि काही वेळ जो आहे तो देण्यात आलेला आहे. तेजस दादा, ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचा आपण आढावा घेत आहोत. काही वेळ जो आहे तो या दुकान चालकांना देण्यात आलेला आहे, जेणेकरून आतमध्ये त्यांचा जो लाखो रुपयांचा माल आहे तो त्यांना काढायला थोडाफार वेळ मिळेल. शेजारी आपण पाहिलं की the furniture mall म्हणून ते प्रसिद्ध दुकान आहे, त्यांनाही काही वेळ देण्यात आलेला आहे आणि जो त्यांचा आतमध्ये लाखो रुपयांचा माल आहे तो काढून देण्यासाठी काही परवानगी देण्यात आलेली आहे. परंतु ही कारवाई संपूर्ण शहरामध्ये होणार का, का फक्त जे सर्वसामान्य व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती ही कारवाई केली जाणार का? ज्या ज्या अनधिकृत बांधकामांवरती नगरसेवकांचा, लोकप्रतिनिधींचा वरद हस्त आहे, काही मोठ्या विकासकांचा वरद हस्त आहे, त्यांच्यावरतीही ही अशा स्वरूपाची कारवाई होणार का, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या कारवाईविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बदलापूर शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो.